Pradnya Shendge व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत कारण की आम्हाला आकांक्षाकडून पार्टी आहे, त्यामुळे आम्ही आलो तिच्या घरी. आम्ही तिघी चाललेलो आहे,
नाही नाही पार्टी नाही, ॲक्च्युली हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतं जे की एकतीस जानेवारीपर्यंतच करायचं असतं. बट आमचा काय मुहूर्त लागला नाही आमच्या कामामुळं. आम्हाला कामातून आठ नऊ वाजता डायरेक्टली सोडतात, त्यामुळं काय मुहूर्त लागलं नाही. आज मुहूर्त लागला आहे, सो हळदी कुंकू नाही करणार, पण हां जेवण करायला नक्की चालत आहे.
खाऊन जाणार. चला तर मग व्हिडिओ होम टूर चला आकांक्षाची. बोल ना.
नमस्कार मित्रांनो, बाहेरचा व्हिडिओ झाला आपला, आता घरात येऊन बसलो.
हम्म
आमच्या मॅडम म्हणतात की हातपाय धुवून घ्या म्हणून, पण जरा थोडं दमून आल्यामुळं आम्ही एक ठिकाणी शांत बसलो. आता हातपाय धुतो, त्यानंतर मॅडम बघू आता. आज खरं तर ना घरात आल्याबरोबर खूप मस्त सुगंध वास आलाय माहिती आहे का.
मस्त सुगंध आला.
तर एक्सायटेड आहोत आम्ही की नक्की बनवलंय काय आता खायला.
बनवलंय काय
तर काय झालं की आज आमची मीटिंग होती दिवसभर, त्यामुळं असं काय प्रॉपर पोटाला जेवण भेटलेलं नाही आहे. त्यामुळं मग आता खायचंय, दाबून खायचं आहे. घरी फोन करून इन्फॉर्म केलंय की
केलेलं आहे,
कोण आलं बघ बरं?
लेट होणार आहे म्हणून
लेट होणार आहे.
माऊ आहेत का या?
मॅडमनी घरी जेवायला बनवलंय.
या सगळ्या माऊ आहेत.
मित्रांनो एकदा आपल्या मॅडमच्या मुलीला एकदा भेटून घ्या प्लीज. हे बघा, हे आमच्या मॅडम आहेत, हे आकांक्षा मॅडम आहेत.
आमच्या मॅडमची मुलगी रडती.
हे बघा मुलगी रडतीये त्यांची. काय करणार,
हाय कर बाळा,
काय कर,
हाय कर.
हाय कर,
चॉकलेट दिलं म्हणून चॉकलेट दिलं.
हाय कर ना.
मॅडमची मुलगी ऍक्च्युली फार गोड आहे बरं का.
हे बघा किती क्यूट बेबी आहे. दोन
मॅडम पेक्षा डिफिकल्ट.
एवढ्या
वर्षाचीच आहे पण दिवसभर राहते मम्मीशिवाय घरात. आहेत माणसं सांभाळणार ऍक्च्युली
हा, आणि एवढ्या गोड मुलीला मॅडम येतात सोडून काय करणार.
दिवस.
हा बस.
तर व्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि हिचं घर बघायचं असेल तर तेही तुम्हाला दाखवेल, आमची इच्छा झाली तर बघू. तर व्लॉग नक्की कंटिन्यू करा.
काय देऊ?
ती गेली आता हात धुवायला. आता इतक्या वेळ डान्स करत होती, खूप दिवसांनी गाणं ऐकायला भेटलंय.
हे खाऊ, हे खा, हे हे खाऊ, हे खा.
कोणा कोणाला आवडतो हा पिक्चर?
नाही नाही इथं नाही करताय.
नाही नाही, बाल्कनीचा व्ह्यू चांगला आहे.
असू दे व्ह्यू.
अजिबात नाही, त्या साईडनं फार छान आहे.
Open ventilated flats.
काय
पाचव्या फ्लोअरवर आपण, तुम्ही व्ह्यू बघू शकता. हा आमच्या भाषेमध्ये पी सी एम सी view आहे.
हा बरोबर, हा पी सी एम सी view आहे.
इथे देवघर ठेवलेलं आहे ऍक्च्युली त्यांनी. ऐक
नाही माझं दीर आहे सासू.
बा, डान्स कर ना. तुझा डान्स बघितला मी पप्पांसोबतचा. कर ना डान्स. येतो ना तुला डान्स करायला? चलो.
ये खाली.
तू दिवाळी पहाट मध्ये का परफॉर्म केलं नाही ग?
डान्स नाही येत मला बरं, हे कधीतरी होत.
मग हे काय आहे?
हो आपल्याला जेवायचं ना आता. हो कच्ची कलरी हो तू कर डान्स, चल तू कर.
नाही, तिला कधीच म्हणतोय कर.
फिकर ना करू.
नंदेची मुलगी, भाची आहे तिची.
काय नाव आहे?
हा अभ्यास बघा कुठे काढलेला आहे. हा अभ्यास केलेला आहे. नव्याण्णव ठेवलायस काय?
हा ए म्हण नऊ ए.
तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही पावभाजी खायला बसलेलो. इकडे या दोघी बसलेले आहेत.
भूक लागली खूप जास्त.
खूप भूक लागली, वेळ पण खूप झालाय आणि हे बेबी खाताय वरण भात. तर चला आता आपण खाऊन निघूयात, <laughs> लांब जायचंय.
O P Q R S S S T U V W X X Y Y Z.
तिला दिसलं काही तिच्याकडं त्यावेळेस ती शांत.
Down. Come back soon for another ride.
तुला पण छान फोटो काढ.
हम्म.
व्हिडिओ झाला आता.
हा ठीक आहे, चालेल.
हा, मग मी फोटो काढते बघा इकडं.
हा, हिच्या ह्याच्यात छान येतात.
मला पाठव फोटो. टिक्का लाव, तुला लावायचा का? तुला आवडतो का टिक्का लावायला?
तिला फार आवडतं.
तिला लय आवडते. आणि गुण नाही ना मला, म्हणजे इथे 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 लाव ना.
अरे वा, अरे वा,
मेकअप कोण लागले.
Rolled over and one fell out.
Baby हे खाते का?
There were eight in the bed and the little one said, roll over.
हे
तुम्ही खा म्हणा.
इकडं बघा.
तुम्ही खा, त्याला दे ना.
तिला ते लय आवडतंय गोड.
त्याला दे रे सुमन, तिने घेतलं.
बसा ना मॅडम.
काय पडलं? चॉकलेट जाऊ दे, कागद आहे तो, पडू दे, पडू दे. उद्या देते मम्मीकडे चॉकलेट आणते.
ते
तुला चॉकलेट आवडतात ना तुला? देते का मम्मा चॉकलेट?
There were six in the bed and the little one said, roll over.
Phone कोणाचा वाजतोय?
माझा.
So they all rolled over and one fell out. Out! There were five in the bed and the little one said, roll over, roll over.
बघा इकडे.
हम्म.
So they all rolled over and one fell out.
Haldi कुंकूचा कार्यक्रम पण झाला, पण बघा ना, पहिलं जेवण झालं पोटभर, त्याच्यानंतर हे कार्यक्रम केला. जाण्याची वेळ आली आता, भरपूर फोन येतात ते घरातून.
हम्म घरातून टाइम बघ झाला, तर चला.
टाइम पण बघा, लांब जायचं.
हम्म, हम्म, हम्म.
घर बघूया, चला मॅडमचं एकदा घर बघूया. इथंच असता. अच्छा, कोणी आहे का आतमध्ये?
अच्छा, व्हिडिओ काढायला का तुम्ही?
नाही नाही नाही, ते म्हणतात घर आवडलं सगळ्यात छान.
नाही नको, बघितलं की छान आहे, पण घर आम्हाला इंटरव्ह्यू छान केलंय.
काय वाट वाटलं माहितीये का?
हे माहिती आहे.
हे देवघर खूप मस्त वाटलं.
हम्म.
ते असं लावून फोटो काढा, नाही तर ओपन करून काढा. अजून एक वरती लाईट लावू तुम्ही ओपन. अलीकडं बटन आहे.
अलीकडचं.
अलीकडचं. हा हा ते
बंद करा बरं एकदा मोबाईल.
बंद करून
With a moo moo here and a moo moo there, here moo, there moo, everywhere moo moo.
ते बी हा.
Old MacDonald had a
छान केलेलं आहे. ह्याच्यानेच घर छान दिसतं इंटेरियरने.
Full size window, real full size window, balcony type, एकदम मस्त.
कोण ओळखच देणार ना तुला? ते बघते खाते ना पण.
चावतं का तुला? या या या. पाणी सांडलं का इथं? चावतं का? हे मास्टर बेडरूम आहे.
हा मास्टर आहे. इथं पण फुल साईज विंडो येते ना?
इथं हे आहे मस्त बसायला सिटिंगला. हम्म, छान आहे.
मग बसता का तुम्ही?
इथे नाहीये तसं.
कुठे नव्हती ना?
त्या बेडरूमला.
हां, स्टँडिंग.
हां, तर मग मी ह्या असं ऑप्शन द्यायचे कस्टमर्सला.
हां.
हे मुंबई कन्सेप्ट आहे हा.
अच्छा अच्छा अच्छा.
हे मुंबईला बाल्कनी असतात टू बी एच केला,
You do the hokey pokey and you
तर हे असं कसं पण
And that's
bye कर नव्या, माऊला बाय कर सगळ्या.
एक मिनिट.
बाय कर.
बाय कर, बाय
बाय.
बाय.
बाय कर.
ती पण निघाली, चल.
चल म्हणते मला, मी येते.
मला फाट्या क्रॉस होते.
बरं.
पर्सी त्याचा
बाय कर, बाय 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 कर.
बाय म्हणा.
ए सोडून येते खाली, खाली सोडून येते मम्मा.
खाली सोडून येते ग.
खाली सोडून यायली मग आता जाय ना.
चल स्नेहा, चल.
चला.
दोनच मिनिटं मला केस बांधून.
आता जाय ना मम्मा, यायली खाली सोडून.
बाय. निक्की लवकर, ते रडायला लागली. खाली जाऊन बांध वाटलंच तर. अग चल ना, ती रडती. तर नव्या खूप रडायला लागली आहे, कारण की आकांक्षा सोडायला येते. ट्रिपसी जाऊ शकत नाही, कारण की आता मग फाट्यावरती पोलीस असतात तिथे या टायमिंगला. तर हे बघा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर चला बाय. त्रिशा, आता वाजलेत, उशीर झालाय. मी स्नेहाला सोडणार आहे फाट्यावरती. आमच्या इथे नाका आहे, त्या नाक्यापासून तिचं घर जवळ आहे. तर मी आणि स्नेहा सोबत जातोय. स्नेहाला मी सोडून मी पुढे घरी जाणार आहे. तर चला बाय बाय करा सगळे.
बाय मित्रांनो.